वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसात मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. पावसामुळे शेतातील पिकं सडायला लागली आहेत, तर अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचून असल्यानं पिकं जळाली आहेत. जिल्ह्याला ओला दुष्काळ म्हणून घोषित करावा आणि इतर मागण्याला घेऊन सर्वपक्षीय नेत्यांनी महात्मा गांधी पुतळ्याजवळ आंदोलन केलंय. रोणापाल येथील जंगलात लोखंडी साखळीने बांधलेल्या स्थितीत आढळलेल्या त्या अमेरिकन महिलेच्या सुरुवातीच्या जबाबावरून तिच्या पतीविरोधात सोमवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणी तिच्या पतीविरोधात गुन्हा दाखल झाल्यानं पतीला ताब्यात घेण्यात मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. सिंधुदुर्गात पोलिसांची दोन पथकं तिच्या तमिळनाडू येथील मूळ पत्त्यावर तपासकामी गेली असून येथील तपासानंतर सत्यता समोर येणार आहे. तर पतीला ताब्यात घेतल्यावर त्या महिलेला कधी आणि कशी बांधण्यात आली आहे हे उलगडणार आहे. मध्य प्रदेश आणि विदर्भात सुरू असलेल्या पावसामुळे तापी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. तापी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना या पाण्याचा उपयोग होणार असल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची फसवणूक करून लाखो रुपयांचा अपहार केल्याच्या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संस्थेच्या दफ्तरात फेरफार करून संस्थेच्या नावाचे बनावट पावती पुस्तकं तयार केल्या केल्याचा बनावट पावती पुस्तकाच्या आधारे बाजार समितीची रक्कम वसूल करून कर्मचारी विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात आता अद्रकाची होणार खरेदी होणार आहे, विक्री होणार आहे. लवकरच शासनाचा निर्णय या संदर्भात जाहीर होणार आहे. पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी ही ग्वाही दिली आहे. जुन्या आणि नव्या अद्रकाची तफावत दूर होणार आहे. शेतकरी संघटनेचे नेता राजू शेट्टी आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या बैठक झाली. अद्रक, मिरची, कापूस, मका, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध विषयांवर यावर सविस्तर चर्चा झाली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने शहरात सर्व झोन कार्यालय अंतर्गत सातत्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. उघड्यावर कचरा टाकणे, बायोमेडिकल कचरा उघड्यावर टाकणं याबाबतीत नागरी मित्र पथकाचे कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. समर्थ हॉस्पिटल नारळीबाग यांनी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर असलेला बायोमेडिकल कचरा उघड्यावर टाकल्यामुळे डॉक्टर प्रतीक्षा जैन यांच्यावर पंचवीस हजार रुपयांचा दंड आकारण्यात आलाय.
खडकवासला धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने होत असलेली वाढ आणि पाणलोट क्षेत्रामधील अतिपर्जन्यमानामुळे दुपारी तीन वाजता खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये दोन हजार एकशे चाळीस क्युसेक वेगाने विसर्ग केलाय. सांगलीतील चिंतामणी नगर रेल्वे उड्डाण पुलाचं काम संथगतीने सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मागील सव्वा वर्षापासून या रेल्वे उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. दहा जून दोन हजार तेवीस रोजी सांगलीहून माधवनगरकडे जाणाऱ्या चिंतामणी नगर रेल्वे पुलाच्या उड्डाण पुलाचं काम सुरू झालं होतं. वास्तविक हे काम फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र आता जुलै महिना संपत आला तरी सुद्धा या रेल्वेच्या उड्डाण पुलाचं काम अजूनही सुरूच आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा शहरात दररोज विद्यार्थ्यांना ग्रामीण शाळेतून ग्रामीण भागातून शाळेत जाण्यासाठी दहा ते पंधरा बसेस ये जा करत असतात. मात्र गेल्या पंधरा दिवसांपासून या एस टी बसेस सिंदखेड राजा बस स्थानकात फिरकल्याच नाहीयेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना खासगी वाहनांचा आधार घेऊन शिक्षणासाठी शहरात यावं लागतंय. मात्र पंधरा दिवस वाट पाहून देखील या एस टी बसेस बस स्थानकात येत नसल्याचं पाहून विद्यार्थी आक्रमक झालेत. विद्यार्थ्यांनी सिंदखेड राजा बस स्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन केलंय. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील बीबी पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या अनेक दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. पेरणीच्या दिवसांमध्ये रात्री दरम्यान चोरटे शेतकऱ्यांच्या शेती उपयोगी साहित्यावर डल्ला मारत असून शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. ऐन वेळेवर पेरणीसाठी पैसा उपलब्ध नसताना साहित्य चोरी गेल्यानंतर हे साहित्य खरेदी कसं करावं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी बीबी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत डफडे बजाव आंदोलन केलंय. सिडको प्रशासनाचा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. सिडको वाळूज महानगर एक परिसरात दूषित पाणी पुरवठा सुरू आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनाकडून होत असलेला पाणी पुरवठा हा गढूळ आहे. उरणमधील यशस्वी शिंदे हिच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ अलिबागकर रस्त्यावर उतरलेत. केवळ समाज माध्यमांवर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत अलिबागकर यात मोठ्या संख्येने एकत्र आलेत. यात महिला आणि मुलींचा सहभाग लक्षणीय होता. अलिबाग शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सर्वांनी एकत्र येत तिथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आलाय. यावर या दुर्दैवी घटनेचा निषेध करत आरोपींना फाशी द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आजच्या मोर्चात राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
राहता शहरात टँकर चालकाने दुचाकी चालकाला चिरडलंय. अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. साकुरी ग्रामपंचायतचे सदस्य विश्वनाथ बनसोडे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोलिसांनी चालक आणि टँकरला ताब्यात घेतलंय. अपघातानंतर नगर मनमाड महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. भिवंडी तालुक्यातील कोनगाव हद्दीत एका मोबाईल दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास घरफोडीची घटना घडली आहे. कोनगाव येथील साई रेसिडेन्सी येथे यश कलेक्शन नावाचं मोबाईल दुकान आहे. या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास आलेल्या चोरट्यांनी दुकानाची भिंत फोडून आत प्रवेश केला. आठ लाख तेरा हजार दोनशे नऊ रुपयांचे अठ्ठावीस मोबाईल चोरी केले. चोरीचा हा सर्व थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. गोंदिया जिल्ह्यात जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विभागाद्वारे मोठ्या प्रमाणावर धान खरेदी केली जाते. मात्र गेल्या खरीप आणि रब्बी हंगामातील धान अद्यापही खरेदी केंद्रावर पडू नये. राईस मिल मालकांनी गोंदिया जिल्ह्यातील खरेदी धान केंद्रावरून धान उचलण्यास सुरुवात केली होती, पण पावसाळा सुरू झाल्याने यामध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. झारखंडच्या चक्रधरपूरजवळ रेल्वेचा भीषण अपघात झालाय. हावडा येथून मुंबईकडे येणाऱ्या एक्सप्रेस ट्रेनचे डबे रुळावरून खाली घसरलेत. या अपघातात आतापर्यंत सहा प्रवासी जखमी झाल्याचं वृत्त मिळतंय. आज मंगळवारी पहाटेच्या साडेचार वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. रेल्वे अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.